हसी बाळा, हसी हसी.
दडा लय आवडतंय.
सुप्रभात मंडळी, पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आम्ही आलेलो आहे गावाला. आज आहे गौरीचं आवाहन, म्हणजे गौरी आज येणार आहेत सर्वांच्या घरी. तर आमची ही सुरुवात चालू झालेली आहे, तयारी आम्ही करायला सुरू केलेली आहे.
कुठं आहे तयारी? इथं आहे का तयारी?
मंडप बसवलाय की डेकोरेशन ऑलरेडी रेडी आहे माझं, फक्त आता साड्या नेसवायच्या आहेत आणि साफसफाई आधी करायची. गौरी साड्या नेसवून ठेवणार आहे आणि मग मूर्ती आणि लक्ष्मी आत घेणार आहे. तर चला मग मंडळी कामाला लागूयात. मॅडम लागलेल्या आहेत खेळायला.
काम चालू.
आई आता काय काय सुरुवात करायची सांगा. आधी घरातलं काम आवरूया, साफसफाई करूया आणि मग साड्या वगैरे नेसवून घेऊ आणि मग लक्ष्मी आत घेऊया.
मिसरी दाखवा.
म्हणून तर आई काय बोलना झालं, मिसरीचा तोवर आहे तोंडात एवढा मोठा. पण
म्हणजे फराक घालायचा.
श्रीला घातलेली आहे नवीन फ्रॉक तिच्या मम्माने आणि हे चढवलेलं आहे तिच्यावर आभूषण. फक्त तोंड धुतलं नाही श्री बाळा तुझं कुणी का रे बाळा? हा
आज आहे गौरी आवाहन, लक्ष्मीचं पूजन.
हो. आणि ते काय घातले?
उलट घातलं काय?
ए श्री, माती खाऊ नको, तिथं तोंड धुवा.
माझी माझी काका नाही.
अग
माझे पप्पा,
माझे पप्पा.
माझे पप्पा.
हो, माझ्या पिशीच्या पप्पा.
ए पप्पा, ती पिपी माझी निघाल
ए पिशीचे पप्पा आहे.
निघाल मी घेऊन आलो. आता हे जास्त घे.
ए काका घेऊ नको, मी दुसरं घेऊन आली.
मी दे बाबा घेतोय.
कर.
या पाणी पाणी वर पाणी वर आधी.
थांब आधी मम्माला येऊ दे, करू दे. बर कर.
आम्ही
नाही.
मग
तू देव बाप्पा कलतय, त्याचा देव बाप्पा कलत्यात. अरे टाकू नको सगळे तांदूळ.
आणि काय राहिले का? त्याला वर त्याल त्याल त्याला वर. हा लाव.
हो, देव बाप्पा.
म्हणजे बारक्या पोरांचे पाय हे करतात.
हम्म.
धुयात.
आई तिला बारकोसा टिक्का लाव.
अरे प्रिशू
श्री
या.
ए श्री बाजू बाजू
हम्म, सणा लगेच उचलून घे तिला, लगेच उचलून घे तिला, झालं तिला.
मांडी घालून बसा.
आई तुम्ही एकट्यानेच तिला ओवाळा, काय नाही.
कसं का मस्त
ते कसं लावाय करते म्हणलं मर ग बाय. मला लावेल लावा.
स्वतःला बी लागतो मला मला
इथं इथं इथं.
नाकात मारून
श्री आत्याक बघ, आत्याक बघ. नाही ते राहायचा ग कापूरला. असून दे, असून
रांगोळी कोण काढतय? रांगोळी कोण काढतय? प्रिशा.
मी करते.
दे.
कापूर आहे ती. हम्म
हे बघ. ए काका घे की रे.
लागल तिला माग तिचा.
हिला भाजल बरं का,
जय बाप्पा,
जय बाप्पा,
जय बाप्पा.
जय बाप्पा.
दिवा राहत नाही म्हणून आम्ही कापूर लावलेला आहे.
हम्म.
घ्या चला मी आणते ही. अय्यो, सोना हिला उचलून घे लगेच, हिचं झालं. तर आता आम्ही आमच्या लक्ष्मी घरामध्ये घेतोय आणि आता माझ्या दोन मुलींचं म्हणजे आमच्या छोट्या गौराईंचं पूजन झालेलं आहे आणि आता आम्ही त्यांचे पाऊल उंडे उठवणार आहे आणि तिथून गौरी म्हणजे लक्ष्मी आत घेणार आहे. तर चला तर मग मंडळी, लक्ष्मी आत घेण्याची वेळ झालेली आहे, गौरींचं आपण स्वागत करूया.
कॉपीराईट येईल आपल्या व्हिडिओत.
येत येत येईल होय त्याच्यात. मग बंद करा.
असं दे.
अरे तोडा ना किती.
उठवा
मग मला म्हणा उठवता.
पाय. कुठं उठवायचा?
आम्ही कुठं उठव?
कुठं उठवते पाय?
तिथं गौराईला
हाय
उठलं नाही चांगलं.
त्याला खाली काय तर ठेवायला पाहिजे.
घाला आमच्या गौराईला घाला
त्या गौराईला घातलं.
रुसं विसर
म्हणा
ठीक आहे कोणतं
तिला तिचं पाय बुडवतात थोडं आणि तिला घ्यायचं ते.
असू दे, पडू दे, पडू दे, टाक खाली ते, काय नाही होत, पडू दे. हा. येऊ का दोघींचा युवराज हो. मी हिचा एका साईडला उठवणार आहे, तिचा एका साईडला उठवायचा संघ. आज जावा.
सोना झालं.
झालं का? हा हा.
या.
ये पिल्याने कसं केलं?
आय का, हा. हम्म. जाऊ द्या, जा चालून तिला पुढं.
जा.
जय जय बाप्पा जायचं. गौराई गौराई कशाच्या पायी? तुम्ही म्हण की धनधान्यांच्या पायी.
हा, गौराय गौराय कशाच्या पाय?
मी म्हणते गौराई गौराई कशाच्या पायी, तुम्ही म्हणा धनधान्यांच्या.
अरे
इकडे इकडे.
गौराई गौराई कशाच्या पायी?
धनधान्याच्या पाय.
इकडे इकडे गौराय.
गौराई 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 कशाच्या पायी?
कशाच्या पाय?
गौराई गौराई धनधान्याच्या पाय.
गौराई गौराई कशाच्या पाय?
इकडे इकडे देवा बाप्पा कर. हा, अजून त्याला पाहिजे भरवायला पाय चांगलं.
आमच्या गावात उठतं नाही पाय.
तुमच्या गौराईचं उठले शिरी पिल्याचं नाही तर उठलं.
मग आमची गाव आहे ती.
हा, जरा तिकडे घरात एकदा बुडवूया आपण.
आणि इकडं
हा
पिल्याचं पिल्याचं.
नाही नाही, शिरेच बुडवाय.
अरे शिली ती बघ कसं गेलं पाहिजे तिनं.
शिरू.
बुडवते पिल्या. उठवा इथं. इकडे बी उठवलं, इकडे बी उठवलं.
हे कुठे उठवायचं ते?
इथं उठ.
इकडे एका बगलेला.
पिल्या शिर्या पाय वाकडं करून.
सोना सोना उचलून या तिला. हिला उचलून या, हिला उचलून ठेवायला.
पाडलं पाडलं.